दिवसा घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार जिमी शर्मा यास नाशिक ग्रामीण पोलिसांनी नंदुरबार येथून केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत व देवळा पोलीस ठाणे हद्दीत बंद घराचे कडीकोंडा तोडून घरफोडी केल्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी गुन्ह्याची पद्धत व तांत्रिक बाबींची पडताळणी करून नंदुरबार शहरातून जिमी बिपिन शर्मा उर्फ अमृत उर्फ दीपक यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, किशोर जोशी, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, विनोद टिळे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप चौधरी तसेच तांत्रिक विभागाचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे, महिला police constable Trupti Pawar, Prajakta Sonawane, police Naik Kunal Vaishnav, Shailesh Gangurde, Amol Gangurde या पथकाने कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।